नेवासा तालुक्यात उस्थळ दुमाला येथे शेतजमिनीवर जबरदस्तीचा ताबा, उभ्या पिकात नांगर घालून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. शेतकऱ्यांच्या जीवाभावाच्या जमिनीवर डोळा ठेवत काही लोकांनी उस्थळ दुमाला येथील शेतजमिनीत घुसखोरी करत उभ्या पिकांमध्ये नांगर घालून थेट हल्ला चढवला आहे. या प्रकारामुळे संबंधित शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले असून हा प्रकार जमीन बळकावण्याच्या मोठ्या कटाचा भाग असल्याचा आरोप ग्रामस्थ आणि शेतकरी करत आहेत. या गंभीर घटनेबाबत बोलताना भाऊसाहेब गायकवाड यांनी महाराष्ट्र न्यूज प्रिन्सशी बोलताना सांगितले की, ही एक नियोजित आणि ठरवून केलेली कारवाई आहे. काही लोकांनी मिळून विशिष्ट समाजातील व्यक्तींना आणून जबरदस्तीने जमिनीवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला. उभ्या पिकात नांगर घालणं म्हणजे थेट शेतकऱ्यांच्या कष्टांवर पाणी फिरवण्याचा प्रयत्न आहे. या घटनेमुळे परिसरात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या असून शेतकरी वर्गात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. स्थानिक प्रशासनाने याची तातडीने दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीवर डोळा ठेवून अशा प्रकारे बळकावण्याचे प्रकार वाढत चालले असताना प्रशासन किती सजग आहे? शेतकऱ्यांच्या हक्कांच्या रक्षणासाठी काय पावले उचलली जात आहेत? हे प्रश्न आता उभे राहत आहेत. संबंधित प्रकरणबाबत न्याय मिळवण्यासाठी शेतकऱ्याने स्थानिक पोलीस स्टेशन नेवासा येथे धाव घेतली आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.